लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
वेस्टर्न ब्रँडच्या आमच्या तमाम ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे formal shirt, casual shirt, fancy shirt, fancy T shirt, formal pants, jeans, Lucknowi kurta, big size shirts, formals jeans, hoodie, TPU jackets, scratches jeans आणि उलन टी शर्ट्स योग्य दरात मिळतील.
वेस्टर्न ब्रँड शिरूर यांच्याकडून आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या व पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आली दिवाळी, आली दिवाळी.
आमचा पत्ता: डंबे नाला रोड, मौलाना अबुल कलाम चौक, इंडिया बेकरी जवळ, शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर अभिषेक गंगावणे. संपर्क 8888341221. धन्यवाद.